नमस्कार, मी Pandharinath Kamble, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा पॅडी. मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला खूप वेगवेगळ्या भूमिकांमधनं पाहिलेलं आहे आणि.
मित्रांनो, नुकताच Bigg Boss Marathi च्या घरामधून Pandharinath Kamble यांचा प्रवास संपलेला आहे. Pandharinath Kamble हे घराबाहेर येताच मीडियाने त्यांचा इंटरव्ह्यू घेतला. त्यामध्ये मीडियाने त्यांना सूरज आणि त्यांच्या घरामधील नात्याबद्दल विचारलं. यावरती Pandharinath Kamble म्हणाले, मी त्याच्या मोठ्या भाऊ आणि वडिलांच्या नात्याशी त्याच्याशी वागत होतो व मी त्या नात्यामध्ये कोणताही फायदा बघितला नाही आणि हे घरातलं सर्व नातं मी बाहेर सुद्धा निभावणार आणि बाहेर आल्यानंतर मला कळलं की आमच्या जोडीला प्रेक्षक सुद्धा भरभरून प्रेम देत आहेत. प्रेक्षकांचा सर्वात जास्त सपोर्ट हा सूरजला आहे, ते पाहून खरंच खूपच भारी वाटलं. त्यानंतर मीडियाने Pandharinath Kamble यांना अजून एक प्रश्न विचारले की तुम्ही घराबाहेर आले ते फेअर आहे की अनफेअर? यावरती Pandharinath Kamble म्हणाले, यावरती मी फेअर अनफेअर बोलू शकणार नाही. प्रेक्षकांनी जे माझ्यासाठी निवडले ते झाले. मी जरी टॉप फाईव्ह मध्ये नसलो तरी माझी टीम म्हणजे सूरज, अंकिता, अभिजित, धनंजय हे नक्कीच टॉप फाईव्ह मध्ये असणार याची मला खात्री आहे आणि माझ्याच टीम मधला सूरज हा बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार. तर यांसारखे अनेक खुलासे Pandharinath Kamble यांनी या इंटरव्ह्यू मध्ये केलेले आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंतचा Pandharinath Kamble यांचा घरातील प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.